पुढे पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सध्या तयारी सुरू आहे आणि प्रभाग रचना करण्यासंदर्भात राज्य शासनानं याबाबतचे आदेश जारी केले आहेत. अ, ब आणि क वर्गातील महापालिकांची प्रभाग रचना होणार आहे. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी शासनाच्या हालचालींना आता वेग आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती प्रभाग रचना करण्यासंदर्भात राज्य शासनाचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. अ वर्ग, ब वर्ग आणि क वर्ग अशी प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. अ, ब आणि क वर्गातील महापालिकांची प्रभाग रचना होणार आहे. येणाऱ्या निवडणुकांच्या अनुषंगाने ही प्रभाग रचना केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने ही प्रभाग रचना केली गेलेली आहे. निवडणुकीच्या सगळ्या तयारीला सध्या वेग आलेला आहे, हालचाल सुरू झालेली आहे आणि अ, ब आणि क या महापालिकांमध्ये ही प्रभाग रचना केली जाणार आहे.